राज्यातील बारावीचा निकाल आज जाहीर होणार आहे. आज दुपारी 1 वाजता हा निकाल ऑनलाईन जाहीर होणार आहे. याबाबत राज्य शिक्षण मंडळानं माहिती दिली आहे. तर मंगळवारपासून महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना गुणपत्रिका दिली जाणार आहे. राज्यातील बारावीचा निकाल आज जाहीर होणार आहे. आज दुपारी 1 वाजता ऑनलाईन स्वरूपात हा निकाल पाहता येणार आहे विद्यार्थ्यांना. तर याबाबत राज्य शिक्षण मंडळानं माहिती दिली आणि मंगळवारपासून महाविद्यालयांमध्ये या विद्यार्थ्यांना गुणपत्रिका दिली जाणार आहे. बारावीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातील ही महत्त्वाची बातमी. तर हा निकाल ऑनलाईन स्वरूपात नेमका कुठे पाहता येईल याची माहिती जाणून घेऊयात. mahresult.nic.in ही वेबसाईट आहे. results.digilocker.gov.in, mahsscboard.in, https://hscresult.mtcl.org/.